नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी seva केंद्र या चॅनलवर मी राहुल आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. सर्वप्रथम स्वामी महाराजांना नमस्कार करतो आणि माझे ताई आणि दादा सेवेकरी यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल, जर तुम्ही कुठे बाहेर फिरायला गेले तर तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी जाणवत असेल, जर तुम्हाला घबराट होत असेल तर त्यासाठी आज मी मंत्र सांगणार आहे. त्या मंत्राचं जर पठण केलं तर तुमच्या बाहेरील बाधेपासून सुद्धा सुटका होईल आणि तुम्ही त्या घरामध्ये सुद्धा तुम्ही या मंत्राचं पठण करावं असे मी तुम्हाला विनंती करतो. तर तो मंत्र आहे नवनाथांचा मंत्र आहे आणि लाईन वाईज तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की ज्यांच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असते किंवा बाहेरील ज्याला बाधा झालेली असेल तर त्यांचे लक्षणं काय आहे हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी सांगतो. जर तुमच्या घरामध्ये असे जर लक्षणं आढळले तर तुम्ही समजून जा का त्यांना बाहेरील बाधा झाली आहे आणि तुम्ही त्याच्यावर नक्की उपाय करून बघा. मी तुम्हाला उपाय पण सांगणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला ते मंत्र बोलून दाखवतो, मी लिहून ठेवले ते मंत्र. तर सगळ्यात आधी येतात ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः, सॉरी ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. नंतर येतात ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः, नंतर येतात ओम चैतन्य रेवणनाथाय नमः, नंतर येतात ओम चैतन्य कानिफनाथाय नमः, ओम चैतन्य गहनीनाथाय नमः, ओम चैतन्य भर्तरीनाथाय नमः, ओम चैतन्य अडबंगनाथाय नमः, ओम चैतन्य मीनानाथाय नमः, ओम चैतन्य चरपरटीनाथाय नमः. हे मंत्र आहेत आणि या मंत्राचं तुम्ही नक्की पठण करा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. आणि आजकाल उन्हाळा खूप वाढला आहे, सगळ्यांनी तब्येतीची काळजी घ्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि जर तुम्ही पर्जन्य सुक्ताचं पठण केलं नसेल तर रोज तुम्ही सकाळी एकदा उठून पर्जन्य सुक्ताचं पठण करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण आजकाल उन्हाळा भरपूर वाढला आहे, सगळीकडे उष्णतेचं तापमान खूप वाढलं आहे. तर वरुण देवतेला आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची का लवकरात लवकर पाऊस पडो अशी स्वामी चरणी प्रार्थना करतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.